नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे Shree Swami Samarth. मित्रांनो, एप्रिल महिना सुरू होणार आहे आणि हा एप्रिल महिना कर्क राशीसाठी कसा असेल, कर्क राशीच्या लोकांच्या जीवनात कोणत्या गोष्टी होतील, कोणत्या गोष्टी होणार नाही, त्यांनी काय करावे, काय नाही करावे याबद्दल थोडक्यात सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची कर्क राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, कारण या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे कर्क राशीचे संपूर्ण मासिक राशी भविष्य एप्रिल महिन्याचे. मित्रांनो, या महिन्यात कार्यक्षेत्रात नवीन जबाबदाऱ्या आणि भूमिका स्वीकारण्याची संधी तुम्हाला मिळू शकते. कार्यक्षमतेत काही अडथळे येऊ शकतात, ज्यामुळे वरिष्ठांची नाराजी संभवते. मात्र मनोबल कायम ठेवून उत्कृष्ट परिणाम देण्याचा प्रयत्न करा. परदेशी विद्यापीठांमध्ये प्रवेश घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या विद्यार्थ्यांना सकारात्मक परिणाम मिळू शकतात. राजकारण, चित्रकला, लेखन, स्वयंपाक, वकिली आणि इतिहास या क्षेत्रातील व्यावसायिकांना या महिन्यात प्रशंसा मिळू शकते. आर्थिक बाबतीत काही लहान मोठ्या समस्या उद्भवू शकतात. सट्टा किंवा कोणत्याही व्यवसायात विचार न करता गुंतवणूक करणं टाळावं. विशेषज्ञांचा सल्ला घ्या, ज्यामुळे भविष्यात फायदा होऊ शकतो. व्यावसायिकांना आर्थिक समस्याचा सामना करावा लागू शकतो, परंतु एखादा ग्राहक किंवा भागीदार मदतीस येऊ शकतो. महिन्याच्या दुसऱ्या भागात नातेवाईक किंवा भावंडांसोबत आर्थिक वाद मिटण्याची अनुकूल वेळ आहे. आरोग्याच्या दृष्टीने एप्रिल महिन्यात अचानक काही समस्या उद्भवू शकतात. विशेषतः महिन्याच्या पहिल्या भागात थकवा, तणाव जाणवू शकतो. नियमित आरोग्य तपासणी आणि संतुलित आहारावर भर द्या. महिन्याच्या उत्तरार्धात आरोग्यात सुधारणा होण्याची शक्यता आहे. कौटुंबिक जीवनात काही मतभेद आणि तणाव निर्माण होऊ शकतात. कुटुंबातील सदस्यांमध्ये वाद टाळण्यासाठी संवादात स्पष्टता आणि संयम राखणं आवश्यक आहे. प्रेमसंबंधांमध्ये आपल्या भावनांना मनमोकळेपणाने व्यक्त करा आणि जोडीदारासोबत अधिक वेळ घालवा. अविवाहित महिलांना साखरपुड्याच्या संधी मिळू शकतात. नियमित योग, प्राणायाम आणि व्यायामाचा समावेश करा. खर्च जपून करावं. पैसा येतो आणि तो लगेच निघून जातो, म्हणून बचत पुरेशी करणं गरजेचं आहे. पाणी खूप पिया, डिहायड्रेशन टाळा. उन्हाचे दिवस आहे. नात्यामध्ये प्रेम, समजूतदारपणे आणि सहकार्याने वागा. भावनांना शांत आणि स्पष्टपणे व्यक्त करा. हे होते कर्क राशीचे एप्रिल महिन्याचे संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.